नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी अतिक पटेल यांची रिपोर्ट. राजा पार्क पाणंद रस्त्याच्या दुरवस्थेबाबत तहसीलदारांना निवेदन. मुख्यमंत्री बळीराजा योजनेतून पक्का रस्ता करण्याची मागणी. जळगाव जामोद राजा पार्क गाड रस्ता. राजा पार्क परिसरातील रहिवासी व शेतकऱ्यांनी आज तहसीलदारांना निवेदन देऊन बुरहानपूर रोड ते अहमदपूर जंगल या दरम्यान असलेल्या पाणंद शेत रस्त्याच्या दुरवस्थेकडे प्रशासनाचे लक्ष वेधले. संबंधित रस्ता अत्यंत खराब अवस्थेत असून त्यामुळे नागरिक व शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. हा रस्ता बुरहानपूर रोडपासून नंदू काथोडे यांचे शेत, अकिलभाई कापूसवाले यांचे शेत, मस्जिद शेत, चुनेवाल्यांचे शेत, हरिभाऊ झुंजारे यांचे शेत मार्गे अहमदपूर जंगलापर्यंत जातो. रस्त्यावर खड्डे, चिखल आणि अडथळे असल्यामुळे शेतीमालाची वाहतूक करणे कठीण झाले आहे. पावसाळ्यात परिस्थिती अधिक बिकट होते व वाहतूक जवळपास ठप्प होते, अशी नागरिकांची तक्रार आहे. निवेदनात मागणी करण्यात आली आहे की सदर रस्ता मुख्यमंत्री बळीराजा शेत पाणंद रस्ता योजना अंतर्गत तातडीने मंजूर करून पक्का करण्यात यावा. हा रस्ता शेतकऱ्यांसाठी जीवनदायी असून शेतीमाल बाजारपेठेत नेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असल्याचेही नमूद करण्यात आले. तहसीलदारांनी निवेदन स्वीकारून या प्रकरणात आवश्यक ती कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. यावेळी काँग्रेस शहराध्यक्ष अँड अमर पाचपोर, नगरसेवक डॉक्टर शाकीर खान, नगरसेवक पती सय्यद अफरोज, सय्यद बहोद्दीन, विश्वास पाटील, जुनेद शेख, शेख शकील, सद्दाम झुंजारे, विष्णू फंधाळे, आबिदभाई, अहमद जमदार, फौजान, जमील खान सर, रणीत तसेच मोठ्या संख्येने शेतकरी व नागरिक उपस्थित होते. सदर रस्ता धानोरा ग्रामपंचायत हद्दीत येत असल्याने ग्रामपंचायतीमार्फत प्रस्ताव सादर करून मुख्यमंत्री शेतकरी शेत पाणंद रस्ता योजनेतून लवकरात लवकर मंजुरी देण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली आहे. स्थानिक नागरिकांनी एकजुटीने प्रयत्न केल्यास हे काम निश्चित पूर्ण होईल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला.